स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अवैध शस्त्र तस्करी रोखत एका तरुणाला अटक. दोन गावठी पिस्तल व 10 काडतूस जप्त. गोंदिया जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने एलसीबीने गुप्त माहितीच्या आधारे अवैध शस्त्र तस्करी रोखण्याची मोठी कारवाई केली आहे. 27 जुलै रोजी रात्री गोंदिया बालाघाट रोडवरील मुरपार गावाजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर रात्री 8 वाजता नाकाबंदी करण्यात आली. सुमारे 8:30 वाजता एक तरुण मोटरसायकलवरून संशयास्पद हालचाल करताना दिसून आला. त्याला थांबवून चौकशी केली असता त्याने आपले नाव प्रशांत केशव सोनवणे, वय 18 वर्ष, राहणार बारो, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्याच्याकडील बॅगची तपासणी केली असता दोन गावठी बनावटीच्या पिस्तल आणि 10 जिवंत काडतूस सापडले. जप्त शस्त्रांची एकूण किंमत सुमारे 1,05,000 रुपये असून आरोपींविरुद्ध रावणवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 382/2025 अन्वये भारतीय हत्यार कायदा कलम 3 व 25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पुढील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस अधीक्षक गोरख भामरे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार राजेंद्र चंदन प्रसाद मिश्रा, महेश मेहर, संजय चव्हाण, सोमेंद्रसिंह तुरकर, पोलीस शिपाई छगन विठ्ठले, राकेश इंदुरकर, योगेश रहिले, चालक पोलीस हवालदार लक्ष्मण बंजार यांनी ही यशस्वी कारवाई केली. या कारवाईमुळे गोंदिया जिल्ह्यातील अवैध शस्त्र तस्करीला मोठा दणका बसलाय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उईके, गोंदिया.